नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी म्हणजे मुलांची पहिली पायरी, परंतु त्याच अंगणवाडी सेविकांवर अन्याय होतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी सेविका ताईंवर, मदतनीस ताईंवर कशा पद्धतीने अन्याय होतोय, त्यांच्यावर काय प्रसंग आलेला आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस या कोणत्या परिस्थितीतून समोर जात आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे. आपण सर्वजण त्याच्यामध्ये काम करत आहोत, त्यामुळे आपल्यालाही सुद्धा कल्पना आहे. तरी देखील एका अंगणवाडी सेविकेचा अनुभव इथं आपण घेणार आहोत. त्या अंगणवाडी सेविका म्हणाल्या की अंगणवाडी म्हणजे मुलांची पहिली पायरी, परंतु त्याच अंगणवाडी सेविकांवर आता अन्याय सुरू आहे. अंगणवाडी सेविकांची वेळ, अंगणवाडीची वेळ आता आपल्याला माहिती आहे की सकाळी 9:15 वाजलेपासून 4 वाजेपर्यंत केली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची तारांबळ उडत आहे. कमी मानधनात अंगणवाडी सेविकांना पूर्ण दिवस अंगणवाडीमध्ये घालवण्यास त्यांना प्रसंग आलेला आहे. त्यामुळे भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, त्या परित्यक्त्या आहेत, त्या विधवा आहेत, त्या निराधार आहेत. त्यांच्या घराला आधार म्हणजे की ते जेवढं कमवतील तेवढंच त्यांना भेटणार, परंतु एवढ्या तुटपुंज्या मानधनावर अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांना त्यांचं घर सांभाळणे अगदी नाकी नऊ आलेलं आहे. तर त्या अंगणवाडी सेविका ताई काय म्हटल्या हे जाणून घेऊया. हा व्हिडिओ ताईंनो खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, कारण की एका अंगणवाडी सेविकेचा अनुभव आपण याच्यामध्ये बघणार आहोत. व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, भावना ताईंनी म्हटलेला जो प्रसंग आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा ताईंनो, अंगणवाड्या या फक्त पोषण किंवा आरोग्य सेवा देणाऱ्या संस्था नसून त्या मुलांच्या शिकण्याच्या प्रवासाची पहिली शाळा आहे. इथे मुले खेळतात, गाणी म्हणतात, चित्र काढतात, गोष्टी सांगतात आणि गटात काम करतात. या सगळ्या क्रियाकलापातून मुलं आयुष्यभर लागणाऱ्या कौशल्याचं पायाभरण करतात. जेव्हा मुलं खेळतात, उड्या मारतात, धावतात, चेंडू पकडतात, तेव्हा ती फक्त मजा करत नाही, तर ती शरीराचा ताळमेळ, शिस्त आणि संयम शिकत असतात. गाणी म्हणत, गोष्टी ऐकत संवाद साधणं यामुळे त्यांची भाषा समृद्ध होते आणि आत्मविश्वास वाढतो. पुढे कोणत्याही कामात बोलण्याचं आणि ऐकण्याचं कौशल्य फार महत्त्वाचं ठरतं. अंगणवाडीतून जेव्हा मुले मोजणी, रंग, आकार, वर्गीकरण यावर काम करतात, तेव्हा ती विचार करायला आणि निरीक्षण करायला शिकतात. हीच सवय पुढे अचूकपणे काम करणं, निर्णय घेणं आणि जबाबदारीनं वागणं शिकवते. गटात खेळणं, गाणी म्हणणं, नाटक करणं या क्रियाकलापातून मुलं सहकार्य वाटून घेणं आणि गटात निर्णय घेणं शिकतात. पुढे हेच टीमवर्क कोणत्याही नोकरीत, व्यवसायात किंवा उद्योगात उपयोगी पडतं. या प्रवासात पालक आणि समाज यांची भूमिका महत्त्वाची आहे. फक्त सेविका शिकवून पुरेसं होत नाही. जेव्हा पालक मुलांशी बोलतात, खेळतात, त्यांना गोष्टी सांगतात, तेव्हा मुलांचं शिकणं अधिक खोलवर होतं. गावातील शेतकरी, कारागीर, बचत गटातील महिला, शिक्षक हे सगळे मुलांसाठी जिवंत उदाहरण असतात. त्यांनी मुलांना आपले काम कसं दाखवलं, त्यांच्याशी संवाद साधला तर मुलांना समजतं की शिकणं म्हणजे फक्त शाळेचं शिक्षण नाही, तर आयुष्याशी जोडलेलं ज्ञान आहे. आज देशभरात कौशल्य भारत अभियान, आत्मनिर्भर भारत अशा योजना राबवल्या जात आहेत. पण या योजनांसाठी खरा पाया बालपणातच घातला जातो. कारण लहान वयात रुजवलेली शिकण्याची सवय आणि काम करण्याची वृत्ती पुढे कोणत्याही क्षेत्रात उपयोगी पडते. कौशल्य विकास म्हणजे फक्त हाताचं काम नाही, तर विचार करण्याची, संवाद साधण्याची, निर्णय घेण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची तयारी आहे. ही सगळं कौशल्य अंगणवाडीतच खेळता खेळता मुलांमध्ये विकसित होतात. तर बघा, या पद्धतीने शिकण्यापासून उपजीविकेपर्यंतचा, रोजगारापर्यंतचा प्रवास मोठा आहे, पण त्याची पहिली पायरी अंगणवाडीच्या दारातूनच सुरू होते. लहान हातात शिकण्याची सवय, लहान मनात कुतूहल आणि लहान डोळ्यात स्वप्न हीच महाराष्ट्राच्या भविष्यासाठी खरी गुंतवणूक आहे. बालपणात रुजलेलं शिक्षण म्हणजे फक्त शालेय यश नव्हे, तर आयुष्यभर जगण्याची ताकद आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये या वयाला मूलभूत स्तर म्हणजे 3 ते 6 वर्षाचं जे वय आहे, या वयाला मूलभूत स्तर म्हणजे फाउंडेशनल स्टेज असं नाव दिलं आहे. परंतु जे स्टेजमध्ये शिकवण्याचा ज्या अंगणवाडी सेविका ताई, त्या मदतनीस ताई प्रयत्न करतात, त्यांना मात्र त्यांचं मात्र फाउंडेशनल स्टेज पूर्णपणे हालून गेलं आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ बघा, भावनाताई यांनी आपल्याला ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. भावना शहारे या अंगणवाडी सेविका आहेत, यांच्याकडून ही माहिती आलेली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस कशा पद्धतीने काम करतात हे आपल्याला माहिती आहे. मुलांना मी सांगितल्याप्रमाणे या सर्व ॲक्टिव्हिटी आपण घेत असतो, परंतु त्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचे खरंच त्यांचा मूलभूत स्तर हा सुधारला जातोय का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. वरून अजून शासनाकडून जी कामे येतील ती प्रत्येक वेळेला सर्वांना करावीच लागतात. आणि आता प्रोत्साहन भत्ता सुरू झालेला आहे, परंतु तो अगदी तुटपुंजा, मग अगदी बोटावर मोजण्या इतक्या सेविका मदतनीसांना येत आहे. मग बाकी सेविकांचं काय, असा प्रश्न देखील इथं खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. अगदी बोटावर मोजण्या इतक्या अंगणवाडी सेविका ताईंना प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. इतर सेविकांनी सुद्धा ती कामे केलेली आहेत, परंतु कुठेतरी थोडीशी चूक झाली, त्यामुळे त्यांचा प्रोत्साहन भत्ता कट केला गेलेला आहे. तर हा खूप मोठा अन्याय आहे, सेविकांसोबत होणारा हा अन्याय आहे.
अंगणवाडीतील लहान मुलांची पहिली पायरी सुधारण्याचा अंगणवाडी सेविकाताई खूप मनापासून प्रयत्न करतात, परंतु त्याच अंगणवाडी सेविकांची पहिली पायरी ही कुठेतरी मानधनावर अडून पडलेली आहे आणि सेविकाताई खरंच खूप काम करत आहेत. आपण याच्यामध्ये असताना बघा, आता आपल्याला FRS करायला सांगितलं, ते सुद्धा आपण पूर्ण केलं. THR सांगितलं, ते सुद्धा पूर्ण केलं. अजून शासनाकडून जी कोणती कामे येतील ती सर्व कामे आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु अंगणवाडी सेविकांना अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करतात. शेवटी त्यांना कोणत्याही अजून त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा सुद्धा देण्यात आला नाही. त्यांना वेतन श्रेणीमध्ये घ्या, पेन्शन द्या, ग्रॅज्युटी द्या, या सर्व मागण्या करून देखील त्यांच्या मागणीवर ठोस हा निर्णय झालेला नाही आहे. त्याच्यामुळे इथं अंगणवाडी सेविकांवर अन्याय होत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. एका अंगणवाडी सेविकाताईंनी सांगितलेली महत्त्वपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अजूनही तुम्हाला तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.